सो येस, हाय, हॅलो, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात होते आहे साडी शॉपिंगपासून. सो आपण निघालो आहोत साडी shopping करायला. सो जसं आमच्या दादाचं लग्न जवळच आहे, आता डिसेंबरमध्ये आमच्या ओमकार दादाचं लग्न आहे. सो त्यासाठी आम्हाला थोडी shopping करायची आहे. सो आज आम्ही मम्मीसाठी साडी बघण्यासाठी गेलो होतो आणि मम्मीला साड्या बघायच्या होत्या. सो तिला अशी डिझायनर बट थोडी फॅन्सीमध्ये किंवा ॲज अ पैठणी टाईप साडी बघायची होती. सो आम्ही गेलो होतो द्वारकादास श्यामकुमारमध्ये, हे आमच्या जवळच आहे. सो तिकडे आम्ही गेलो होतो साडी बघण्यासाठी. सो त्यांचं हे थ्री फ्लोअरचं एक शोरूम आहे, तीन मजल्यांचं शोरूम आहे आणि खूप साऱ्या साडीजमध्ये यांच्याकडे व्हरायटी तुम्हाला बघायला भेटेल. जसं फॅन्सी साडीमध्ये, त्यानंतर काठपदराच्या साड्या होत्या, एम्ब्रॉयडरी साड्या होत्या, त्यानंतर पैठणी साड्या होत्या, बनारसी शालू होते, नॉर्मली इंडियन वेअर शालू होते. अशा भरपूर साड्या अवेलेबल होत्या आणि खूप गर्दीही होती, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे लग्न सराई देखील जवळ आलेली आहे. सो खूप गर्दी होती. आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये ही पहिलीच साडी त्यांनी अशी लावलेली होती बाहेर आणि त्यावर मस्त असं डिझाईन काम केलेलं होतं. आणि खूप साऱ्या लेडी इकडे आल्या होत्या, त्या सर्व साड्या ट्राय करून बघत होत्या की कशा दिसत आहेत नक्की. सो मी आणि मम्मी तिकडे थोड्याफार साड्या बघून घेत होतो. त्यांना इन्क्वायरी केली की साड्यांचं बजेट काय असेल किंवा कोणत्या प्रकारची साडी बघायची आहे, हे सर्व बेसिक इन्क्वायरी चालू होती. आणि तुम्ही बघू शकता किती साड्या काढून ठेवलेल्या होत्या आणि त्यामध्ये देखील भरपूर व्हरायटी अवेलेबल होती. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता एक एक साड्या दाखवायला सुरुवात झाली होती आणि त्यांचं कापड आणि त्यांचं क्लोथ एवढं सॉफ्ट होतं की एवढं भारी वाटत होतं ना की मला तर बघताना खूप मजा आली. आणि खूप वेगवेगळ्या डिझाईन्स होत्या त्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि हा होता बनारसी शालू, यामध्ये देखील भरपूर कलर्स होते आणि हा चिंतामणी कलर त्यांनी काढला होता, तो पण किती मस्त दिसत आहे, बघू शकता तुम्ही. हा चिंतामणी कलर हा मला पर्सनली खूप आवडला होता. आणि माझ्याकडे देखील अशीच एक साडी आहे जी मी लास्ट इयर दिवाळीमध्ये वेअर केली होती. तेव्हा आपलं यूट्यूब चॅनल नव्हतं, बट मी फोटोज माझ्याकडे आहेत, ते मी इकडे दाखवेन तुम्हाला. आणि हा पण बनारसी शालू आहे मरून कलरमध्ये. आणि तुम्ही कलर म्हणाल तेवढे अट्रॅक्टिव्ह आणि भारी कलर ऑप्शन यांच्याकडे होते की काही विचारूच नका, एकदम मस्त मस्त कलर होते. आणि हा देखील कलर तुम्ही बघा एवढा छान दिसत आहे. याला समथिंग धूप छाव कलर असं म्हणतात, तुम्हाला माहीत असेल, बट तो खूप भारी वाटतो. बघू शकता तुम्ही किती मस्त दिसत आहे. कॅमेऱ्यात थोडा डल वाटत असेल कदाचित, बट खूप मस्त कलर होता हा देखील.
सो आता बघायला गेलं तर साडी आपण मेन ओकेजनलाच वेअर करतो. बट प्रत्येक ओकेजनला एक नवीन साडी हवी असते आपल्याला, हे सर्वांनाच माहिती आहे. सो साडी ही पर्सनल माझी देखील फेवरेट आहे. सो मी देखील इकडे काही डिझाईन्स बघत होते की काही चांगलं दिसत आहेत का, तर खूपच छान होत्या साड्या. आणि ही साडी एक तुम्ही बघू शकता, ही मला खूपच आवडली होती. ही मी नंतर वेअर करून देखील बघितली, तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघालच. सो ह्याला असं ब्लाऊजचं वर्किंग होतं ऑलरेडी आणि ते एवढं भारी होतं. स्टोन वर्क देखील होतं त्याला, म्हणजे ऑलरेडी होतं आहे, तुम्ही बघू शकता इकडे दाखवत आहे ते स्टोन वर्क केलेलं आणि ते एवढं मस्त होतं. आणि त्यानंतर या दादांनी मला साडी नेसवून दिली होती, म्हणजे जस्ट ट्राय करण्यासाठी. हो, आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, जसं या साडीवाल्या दादांना जेवढी भारी साडी नेसवता येते, सो तशी घरी आपल्याला देखील कधी-कधी नेसता येत नाही. एवढी भारी साडी ते नेसवून दाखवतात आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त कलर होता. हा वाईन कलर होता आणि व्हायब्रंट आणि मस्तच कलर होता, एकदम असा ब्राईट आणि एवढी शाईन देत होता हा कलर. आणि साडीचं कापड आणि क्लोथ बघाल तर एवढं सॉफ्ट मटेरियल होतं, म्हणजे सिल्कमध्ये साडी होती ही आणि प्लस बनारसी वर्क केलेलं होतं त्यावर. सो आधी ही मी माझ्या मम्मीला सांगितली होती की तू नेसून बघ, because तिलाच घ्यायची होती साडी, मला काही साडी घ्यायला आम्ही गेलो नव्हतो. बट ती थोडं लाजत होती, सो त्यामुळे मी म्हटलं की चला ठीक आहे, मी नेसून बघते, सो माझ्यावर ही साडी कशी दिसत आहे. आणि मला ती प्रोसेस खूप भारी वाटत होती आणि I feel like I am a bride. हा हा. सो असं काही नाही आहे, सो एवढ्यात काही विचार नाही आहे ब्राईड अँड ऑल असं सगळं. बट छान एक्सपिरियन्स होता, मस्त साडी नेसून ते देत होते आणि मी ही प्रोसेस एन्जॉय करत होती. बघू शकता किती मस्त दिसत आहे साडी मला. सो त्यानंतर हा पदर एवढा भारी होता ना का म्हणजे काय सांगू, ही साडी म्हणजे खूपच आवडली होती मला. हो, पण साडी माझ्यासाठी नाही, मम्मीसाठी घ्यायला गेलेलो. सो मम्मीसाठी साडी राहिली बाजूला आणि माझी shopping असं होऊन जायचं, त्यामुळे मी काही जास्त हे नाही केलं की मी घेऊ. बट खूप छान होत्या साड्या आणि मलाही घ्यायची होती, बट साड्या माझ्याकडे ऑलरेडी खूप आहेत आणि तसंही मी कुठे जात नाही की साड्या घालून कुठल्या फंक्शनला किंवा काही ओकेजनला जाणार. सो ऑलरेडी माझ्याकडे साड्या आहेत दोन चार, सो त्याच साड्या मी यूज करते फंक्शनला किंवा वेअर करते. ऑफिसमध्ये काय असेल तर तिकडे वेअर करते आणि काही फंक्शन असेल तर. स्पेसिफिकली असं काही किंवा स्पेशली अशा साड्या घ्यायला मी जात नाही. बट ही साडी तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे आणि कमेंट करून मला नक्की सांगा मी कशी दिसत आहे या साडीमध्ये.
तुम्ही बघू शकता, मला ही पर्सनली साडी भरपूरच आवडली होती. आणि त्यानंतर ही दुसरी साडी आम्ही ट्राय केली. मोरपंखी कलर होता, जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं. ही साडी देखील खूप छान दिसत होती. ही साडी समथिंग ॲज अ बनारसी सिल्कमध्ये जाते, बनारसी शालू. सो त्यानंतर आम्ही साडी फायनल केलेली होती आणि मी काही दुसऱ्या साड्या देखील बघत होते. ही यामध्ये साडी होती नारायणी पैठणी, ही देखील मस्त होती. ही समथिंग टू थाउजंडच्या रेंजमध्ये या साड्या होत्या सगळ्या आणि खूप छान छान व्हरायटीज आणि छान छान कलर यामध्ये होते. जसं तुम्ही बघू शकता, वरती ॲज अ पर्पल कलर देखील आहे, तो मी जस्ट बघत होते. जस्ट सी, त्याला मस्त शाईन होती. आणि ही अशी एक आम्ही सिलेक्ट केलेली साडी आणि त्यानंतर ही दुसरी आम्ही सिलेक्ट केलेली साडी. सो तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की या दोघांपैकी कोणती साडी आम्ही बाय केली असेल. दोन्ही साड्या तशा खूप चांगल्या होत्या आणि आम्हाला खूपच आवडल्या होत्या. सो खूप साऱ्या व्हरायटीज इकडे आहेत. जसं हल्दी फंक्शन असतं त्यासाठी ही येल्लो साडी देखील तुम्ही वेअर करू शकता, जस्ट प्युअर येल्लो. सो त्यानंतर ही सगळी shopping आमची झाली होती आणि राज आणि मला लागली होती भूक. सो आम्ही म्हटलं काहीतरी खाऊया. सो हे आमचे नेहमीचे दादा आहेत, चाटवाले दादा. सो त्यांच्याकडे आम्ही गेलो आणि आम्ही भेलपुरी खाल्ली. नेहमी पाणीपुरी खातो, पण आज भेलपुरी खायची इच्छा झाली म्हणून भेलपुरी खाल्ली. आणि त्यानंतर आम्ही घेतलेलं आहे आईस्क्रीम. सो मी घेतलेलं होतं अमेरिकन ड्रायफ्रूट आणि राजने चोको चिप्स. सो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.